मुलगी होणार म्हणून आधीच घरात गर्भपात करायची चर्चा चालू असताना आईने विरोध पत्करून मला जन्म दिला, भाऊ वंशाचा दिवा म्हणून. लहानपणी मला बाहुलीची ओढ असताना बापानं भावासाठी आवडीचं खेळणं घेऊन येताना पाहिलंय मी. दहावीला पहिला क्रमांक येऊनही चेहऱ्यावर साधं हसू नसणारा बाप मुलाला जेमतेम पंचावन्न टक्के मार्क पडलेत म्हणून गावाला पेढे वाटताना पाहिलंय मी. शिक्षणात मध्येच खंगा टाकून नंतर घरीच बस, शिकून काय दिवा लावणार आहेस, शेवटी लग्न करून दुसऱ्याच्याच घरी जाणार आहेस हे ऐकून माझ्या स्वप्नांना चुरगाळताना पाहिलंय मी. लग्नाच्या वेळी माझ्या आवडीचा कुठलाही विचार न करता अनोळखी व्यक्तीच्या हातात हात देताना वडिलांच्या डोळ्यात अश्रूंच्या जागी सुटकेचा निश्वास पाहिलाय मी. मनात नसताना नवऱ्याचा समाजमान्य बलात्कार होताना वासनेची भूक पुरेपूर भागवणाऱ्या नवऱ्याचा चेहरा पाहिलाय मी. मेडिकलच्या दुकानात खुलेआम माझ्यासमोर कंडोम मागणाऱ्याला मी सॅनिटरी पॅड मागितल्यावर घाणेरड्या अन राक्षसी नजरेने पाहताना पाहिलंय मी. मग वाटतं कधी कधी घ्यावी लेखणी हातात आणि लिहावं खोटं खोटं. माझा जन्म होणार म्हणून सगळे आनंदात होते. भावाच्या खेळण्याबरोबर मला आवडीची बाहुली सुद्धा आणली होती. दहावीला पहिला क्रमांक आला म्हणून पेढे नाही पण लाडू गावभर वाटले होते. आवडीत शिक्षण घेण्याची मुभा दिली होती. लग्नाच्या वेळी माझी आवड विचारली होती. खुलेआम मी मेडिकलमधून सॅनिटरी पॅड घेतली होती. नवऱ्याशी एकरूप होताना माझाही सहभाग होता. कितीही लिहिलं तरी खोटच ते. शेवटी कोणीतरी म्हटलंच होतं, मुलीचा जन्म मिळाला की मन मारून जगावं लागतं. मग मला हा प्रश्न पडतो, मेलेल्या माणसाचा अंत्यसंस्कार करता येतो, पण मेलेल्या मनाचा अंत्यसंस्कार करता येतो का? माझ्या जीवनाशी मिळत जुळत पण कधी व्यक्त करता नाही आल.